व्यासपीठ नाही, माईक नाही, त्यामुळे आपला संवाद असं आपल्याला झालं पाहिजे.
खरं आहे. हो, तिकडे जाऊ आपण जरा.
आणि त्याचं कारण मगाशी आमच्या पुजारी साहेबांनी सांगितलं की मुक्ताई आणि ज्ञानेश्वर संवाद फक्त दोघातलाच होता. ताटी उघडा ज्ञानदाना, पण संवाद तो दोघातला. झोपडीमध्ये कुठलाही श्रोता नाही, श्रवक नाही, पण अखंड जगाला ती महती कळाली. कदाचित तसंच ताई असंच असतं. तुकाराम महाराज असू दे नाही आणि कोण पण असू दे, जित्यापणी न्याय नाही.
हां.
आणि पुन्हा मग आम्ही सगळे उदो उदो करणार. पण खरं तर आता मी कुणाची नावं न घेता सरळ मुद्द्याला मी हात घालतो.
हां.
परवाच्या परिसंवादाला मी इथं आलो नाना, तिथंच पाठीमागं आमचे काही दगडाच्या मूर्ती आहेत.
हां.
आणि मगाशी सांगितलं की आमचं एक पलूसचं हे जुनं गाव आहे. खरं मी त्याच वेळेला त्या मूर्तींना नमस्कार केला आणि त्यांना मी प्रश्न विचारला की माझे आजोबा पंजोबा त्याच्या आधीची कित्येकांना तू पाहिला असशील आणि किती कृतज्ञ तुम्ही असाल. जसं की आज आमच्या ताई ह्या चौथ्या पिढीच्या वारस आहेत पलूसमध्ये.
वा वा.
म्हणजे सगळ्यात सिनियर पलूसमध्ये जर म्हणजे ज्या कोणी म्हणजे इथं आगमन आल्यानंतर राहिल्यानंतर ते चौथ्या पिढीच्या हे आहेत. आणि सगळ्यात मोठं म्हणजे सर अध्यक्षाला जरा त्रास असतो या कार्यक्रमाला, मागच्या वेळेला मी बघितलं जरा वेळ जातो आणि शेवटपर्यंत त्याला चुळबुळ करायची संधी मिळत नाही.
हो, आपण सोडलं नव्हतं.
पण ताई सगळ्यात तुम्हाला एवढ्यासाठी सल्यूट आहे की तुम्ही अध्यक्ष असा निवडलात की ज्या ठिकाणी पलूसमध्ये एंट्री झाल्यानंतर ताईंनी जिथं खरं आयुष्य संघर्षाचं घालवलं त्या खोलीच्या समोरच सरांचा वाडा होता.
घर. हां.
म्हणजे सरांनी ताईंना अनुभवलं होतं म्हणून त्यांना अध्यक्ष केलं, ह्याच्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा सल्यूट. म्हणजे कुणी केलं मला माहित नाही, कुणी केलं मला माहित नाही. आणि मग इथंच आमच्या यशवंत पाटलांचा वाडा, देशभक्तांचा वाडा आणि त्याच्या पाठीमागे सर आमचा वाडा होता.
हां.
म्हणजे आमचे पंजोबा होते, नंतर आम्ही इकडे वरती राहायला आलो. तर अशा या म्हणजे संस्कारक्षम परिसरामध्ये ताई आल्या आणि कोरोनाच्या काळामध्ये मला पुस्तक मिळालं, उद्ध्वस्त मनाचा गाभारा.
मी दिलं होतं.
सरांनीच दिलं, तुम्हीच दिलं सर. आणि मी झपाटल्यागत वाचलं. कारण का वाचलं तर मला लहानपणापासून या व्यक्तीबद्दल अट्रॅक्शन होतं. त्याचं कारण असं की ज्या ज्या वेळेला आम्ही आमच्या वडर गल्लीत वगैरे फिरायला गेलो तर तिथे एखादा दारोडाला दमवायला लागला तर शेजारी बाई म्हणायची, अगं ही काय करते बघ ना, त्या मिरूबाई लावून दे गेला, चार फटकं खाल्ल्याशिवाय तर सळवया साहेब. म्हणजे त्यावेळेला आम्हाला माहीत असं म्हणजे लहान होतो आम्ही, 7वी 8वीला असं, पण त्यावेळेला त्या मेरूबाईंचा ताईंचा एवढा दबदबा होता, म्हणजे एवढी शिकस्त होती. त्यामुळे मी ते पुस्तक वाचायला चालू केलं आणि ताईंचा जीवन प्रवास आता मगाशी जसं काव्यात्मक साहेबांनी सांगितला तसा कोल्हापूर, कोल्हापूर ते सांगोला, सांगोला ते नाशिक, नाशिक ते पलूस आणि इचलकरंजी असा सगळा प्रपंच झाला, ते पण सांगतो.
आणि दिल्ली शेट एकदा दिल्ली वारी
आणि या प्रपंचामध्ये ताई मला वाटतं की मी 10वीत नापास झाल्यानंतर मी पहिला तुमचा प्रचार केला. वार्ड नंबर 4 मध्ये पलूसच्या सर ताईंना उमेदवारी मिळाली.
हां हां हां.
आम्ही लहान लहान मुलं, पण आम्हाला राजकारणाचं वेड आणि समाजकारणामध्ये पळण्याची हौस, त्यामुळे मी ताईंचा 2 वेळा प्रचार केला. एक वेळेला यशस्वी झाल्या, एक वेळेला पराभूत झाल्या.
दोन्ही वेळचा म्हणजे प्रचाराचा मी साक्षीदार आहे. मोहनदाजी वगैरे या मंडळींनी, खाशांना वगैरे यांनी सगळ्यांनी ताईंना त्यावेळेला चांगलं उचलून धरलं होतं. तर मी पुस्तक वाचल्यानंतर मला जाणवलं की म्हणजे पहिली गोष्ट, यातला प्रसंग मला आठवतो की ताई ज्यावेळेला पाचव्या मैलावरती रात्री 12 वाजता होत्या, त्यावेळी तिथनं जे ते चालत आल्या, ते त्यावेळचा एक प्रसंग फार मला माझ्या जीवाला लागला. त्याच्यानंतर ज्यावेळी एक ॲक्सिडेंट झाला पुण्यामध्ये, तिथं स्वतः ताईने आपली साडी फिरून त्या खाली दरीत पडलेल्या माणसाला वर आणलं. तो एक प्रसंग मला प्रचंड मनाला भावला. त्याच्यानंतर ज्यावेळेला ते दिल्लीला गेल्या, तिथं थांबून त्यांनी इंदिरा गांधींशी भेट घेण्याची जी जिद्द बाळगली, तो एक प्रसंग मला चांगला ताई जाणवला.
लोणावरनं.
हां, आणि खरं तर म्हणजे या पुस्तकाच्या पलीकडेही मी तुम्हाला भरपूर जाणतो. पुस्तकात तर तुम्हाला मी जाणलंच, तर एक कृतज्ञ असे असणारे एक व्यक्तिमत्व आहे. खरं तर आता इथं आमचे एक कवी, रानकवी इथं आहेत की त्यांच्या सानिध्यात आम्ही लहानात मोठं, देशभक्तांचे ते सगळ्यात जुने सहकारी आणि छापायला तिथं असायचे राजकमल मिस्त्री नाही हो, त्याचं ते आम्हाला 20 पैसे द्यायचे बापू त्या पुड्या सुट्ट्या करायला आणि छापायचे.
प्रेमी प्रेमी.
तर त्यावेळेला ते काहीतरी काहीतरी कविता म्हणायचे. त्यामुळं आमच्या मनात साहित्याचा कसा होत असतो त्याचा थोडाफार का होईना त्यांचा आमच्या जीवनामध्ये मोलाचा वाटा राहिला. तसंच आता आमच्या इथं दोन कथाकार बोलवलेले आहेत. पैकी आता मांगले सरांचा माझा फारसा संपर्क नाही, पण माझं एक जीवश कंठश एक व्यक्तिमत्व इथं बसले. नेहमी आमचा त्यांचा संवाद होतो, मला चैन पडत नाही. परवा त्यांची एक माधवी कथा त्यांनी सहज टाकली होती, घरात कोण नव्हतं सर. मी कथा वाचली. मी वयाच्या 17व्या वर्षी पहिल्यांदा त्रिडी बांधली. त्या दिवसापासून आजपर्यंत मृत्यू आणि दुःख हे मला कधीही लवलेश करत नाही.
खरंय.
म्हणजे कधीच डोळ्यात माझ्या पाणी येत नाही. पण त्या दिवशी घरात मी एकटा होतो, का कोणास ठाऊक की ती माधवी कथा मी ऐकायला चालू केली. मी माझ्या कोरोनात काय काम केलं, म्हणजे आता हे माझा मोठेपणा नको, कारण भगवंतानं ती मला संधी दिली म्हणून मी ते काम केलं.
नको हो.
पण मी कथा ऐकल्यानंतर मी नानाला फोन केला आणि का कोणास ठाऊक मी घ घ घ माझ्या डोळ्यातनं पाणी चालू झालं. म्हणजे प्रचंड एक 15-20 मिनिटं आमचा एकमेकाचा संवाद चालू झाला आणि त्यात मी कुठंतरी दिसायला लागलो की किती माणसं मेली, काय जणांनी माझ्या मांडीवर सुद्धा प्राण गेले. माती लोटायची व्यवस्था आली तरी एक लोटकं यायचं, तो मुलगा, मी असंच रानात ती मातीचा कार्यक्रम करायचा, लेक सुद्धा यायची नाही. म्हणजे इतकं भयान वास्तव आम्ही जगलो. त्यात आम्हाला महाराजांनी सुखरूप ठेवलं आणि सेवा करण्याची संधी दिली. तसंच ताई तुम्ही प्रचंड काम केलं. म्हणजे त्यावेळेचा एक काळ होता आमच्या लहानपणी की कुठलाही दारोडा माणूस असला की तिथं, आता ताई आपण म्हणतो, पण त्यावेळेला तुम्हाला म्हणजे गावठी भाषेमध्ये मिरूबाईच म्हणायचे. आणि म्हणायचे, हे लई दंगा करा नाही, ह्याला मिरूबाईकडे घेऊन जा गं. आपोआप उठणीवर येतोय बघ. किती ठिकाणी, किती चौकटीला मी संवाद ऐकला. प्रचंड म्हणजे एक धाक होता, एक दबदबा होता. आणि तो दबदबा इथल्या गावातल्या जे काय कारभारी पण करणारी माणसं होती, त्या माणसांनी सुद्धा हे नेतृत्व मान्य केलं होतं. ही पलूसची खरी सर संस्कृती आहे. असं नाही की कुठनं तरी एक मग बाय आल्या आणि तिच्या धाकात आम्ही काही नाही हो सर, पण असं कधी नाही. दादा असतील आणि देशभक्त असतील, वाचन चळवळीमध्ये प्रचंड साहेब वाद, पुस्तकं वाचायला लागली की एवढा दोघांचा वाद असायचा, शेजार शेजारी असून सुद्धा, म्हणजे वैचारिक वाद असायचा. तासाभरात ते पुन्हा एकमेकाला गटमिटीत घेणार, पण प्रचंड.